श्रोते हो मैत्रिणींनो नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित वनितामंडळ या कार्यक्रमात मी आपली सखी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या आपल्या वनितामंडळ या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात सुरुवातीला सामाजिक कार्य करणाऱ्या स्वामिनी फाउंडेशनच्या सदस्या ॲडव्होकेट भारती ढाके आणि कामिनी धांडे यांच्याशी सारिका दांडगे यांनी साधलेला संवाद. त्यानंतर लेखिका आणि समुपदेशिका जुलेखा शुक्ल यांची वैदेही नाखरे यांनी घेतलेली मुलाखत. मैत्रिणींनो, एप्रिल महिना सुरू झाला म्हणजे अंगाची लाही लाही करणारा उन्हाचा पारा आता चांगलाच वाढत चाललाय. आपल्या बऱ्याच मैत्रिणींचे वाळवणीचे पदार्थ तयार झाले असतीलच, काहींचे सुरू असतील, परंतु मैत्रिणींनो, उन्हाळ्यातली ही कामं करताना आपल्या आरोग्याचीही काळजी आपण नक्की घ्या बरं. मैत्रिणींनो, निसर्गाजवळ राहा, आजार सहज टाळा. सखींनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की पूर्वी उन्हाळ्यात अर्थात आखाजीला झाडाला झोके बांधत असत. त्या झोक्यावर बसून येणारी गार हवा म्हणजे खरा सुखद गारवा. याच पद्धतीनं मैत्रिणींनो, आपण नैसर्गिक फळं, टरबूज, खरबूज, डांगर, द्राक्ष, काकडी या फळांचा आहारात भरपूर प्रमाणात समावेश करून आपल्या शरीरातील पाण्याची पातळी समतोल राखू शकतो. निसर्गापासून बनवलेल्या अर्थात माठातल्या पाण्याचा वापर आपण करू शकतो. कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम यापेक्षा लिंबू सरबत, ताक, कैरीचं, चिंचेचं पन्हं यासारख्या गोष्टीचा आहारात वापर करू शकतो. वाळ्याच्या ताट्यांचा वापर शक्य असेल तर संध्याकाळी थोडं घरात पाणी मारून ठेवणं, या सर्व गोष्टींमुळं मैत्रिणींनो उन्हाळा नक्कीच आपण सुसह्य करू शकतो. तेव्हा मैत्रिणींनो, आजच्या कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया सामाजिक कार्य करणाऱ्या स्वामिनी फाउंडेशनच्या सदस्या ॲडव्होकेट भारती ढाके आणि कामिनी धांडे यांच्याशी सारिका दांडगे यांनी साधलेला संवाद. मैत्रिणींनो नमस्कार. मैत्रिणींनो, आज आपल्या स्टुडिओमध्ये स्वामिनी फाउंडेशन या संस्थेच्या दोन मैत्रिणी उपस्थित आहेत, कामिनीताई आणि ॲडव्होकेट भारतीताई, ज्या की या संस्थेमध्ये अनेक सखींना समाविष्ट करून त्यामार्फत अनेक उपक्रम राबवत असतात. तेव्हा त्यांच्यासोबतच संवाद साधून या त्यांच्या संस्थेबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. नमस्कार भारतीताई आणि कामिनीताई, स्टुडिओमध्ये आपल्या दोघींचं स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
बरं भारतीताई, ही जी तुमची संस्था आहे केव्हा आणि कशी तयार झाली?
आमची ही जी संस्था आहे तर आम्ही सुरुवात केली ती ग्रुप म्हणून, व्हॉट्सॲपचा ग्रुप. तर दोन हजार सतरामध्ये आमची ही सुरुवात झाली आणि त्यावेळेस आम्ही काही मैत्रिणींनी एका विचाराला अनुसरून आम्ही पाच सहा मैत्रिणी एकत्र आलो आणि आम्ही सुरुवात केली.
बरं.
जसं की असं वाटायचं की समाजामध्ये अनेक समाज मंडळांचे हे ग्रुप्स आहेत, त्या महिला एकत्र येतात. मग या विचाराने आम्ही असा विचार केला की आपण सुद्धा एक असं मंडळ तयार करूया आणि आपणही एकत्र येऊया. मग या विचाराने आम्ही एकत्र आलो, वेगवेगळे कार्यक्रम घ्यायला सुरुवात केले. त्यावेळेस हे एक छोटंसं लेवा सखी घे भरारी या नावाने आम्ही एक छोटं बीज रोवलं होतं आणि आज त्याचा स्वामिनी फाउंडेशन या नावाने मोठा वृक्ष झालेला आहे. त्यासाठी सगळ्या मैत्रिणी मिळून प्रयत्न करीत आहेत आणि आता या आमच्या प्रयत्नांना साथ द्यायला आम्हाला समाजातील अनेक सखी मिळाल्या, जोडल्या गेल्या. त्या त्यामध्ये अनेक स्तरातील महिला आहेत ज्या आमच्यासोबत आज काम करीत आहेत, सहभागी होत आहेत वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये.
हं. बरं, कामिनीताई, हा ग्रुप जो तुमचा पाच सहा महिलांपासून ते वटवृक्षापर्यंत आता तयार झालेला आहे, मग या ग्रुपमध्ये कोणत्या कोणत्या महिला समाविष्ट आहेत?
आत्ता जसंच भारतीताईंनी सांगितलं की भरपूर वेगवेगळ्या महिला आहेत आमच्या ह्याच्यात समाजातल्या, तर त्यात डॉक्टर्स आहेत, प्रोफेसर आहेत, शिक्षिका आहेत, गृहिणी आहेत आणि व्यावसायिका पण आहेत.
हं. बरं. हं.
तर या सगळ्या आमच्या वेगवेगळ्या माध्यमातून त्या आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आणि त्या समाजातील सगळ्या महिलांना त्यांच्यातले गुण आम्हाला क राईट, हो.
त्यांच्यातल्या कला जोपासण्यासाठी सुद्धा तुम्ही यामध्ये प्रयत्नशील असतात.
तर हे त्याच्यासाठी म्हणून मग ह्या सगळ्या वेगवेगळ्या महिला आमच्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या स्पर्धासुद्धा आम्ही या महिलांना सोबत घेऊन आम्ही अरेंज करत असतो.
हं. ग्रामीण भागातील महिला सुद्धा या तुमच्या संस्थेमार्फत जोडल्या गेलेल्या आहेत का मॅडम?
हो, नक्कीच जोडल्या गेलेल्या आहेत. आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याच्यामध्ये आमच्या जवळजवळ जळगाव जिल्ह्यातल्या भरपूर लेडीज त्या ग्रुपमध्ये जॉईन झालेल्या आहेत आणि त्या आमचे जे काही कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमाला त्या त्या गावावरून आमच्याकडे येत असतात.
हं. हं.
जसं तुम्ही म्हटलं ग्रामीण भागातल्या, तर ग्रामीण भागातल्या महिलासुद्धा आमच्याकडे कार्यक्रमाला उपस्थिती त्यांची असते.
हो. ही जी संस्था आहे तुम्ही स्थापन केली, मग कोणत्या उद्देशाने स्थापन केली?
आता म्हणजे आमचं एक वाक्य आहे, संस्कृती आणि संस्कार यांची जपवणूक आणि संवर्धन करणारे एक अभिनव अभियान म्हणजेच स्वामिनी फाउंडेशन.
हं. हं.
आणि याच विचारधारेला अनुसरून आम्ही कोणाकडूनही काहीही देणगी न घेता आमच्या सर्वांच्या ऐच्छिक योगदानाने आम्ही काम करत असतो.
हं.
मी असं मानते स्वतः वैयक्तिकरित्या की स्त्रीमध्ये तीन प्रकारच्या शक्ती आहेत, एक मातृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व. त्यांचा उपयोग त्यांनी कुटुंबासोबत समाजाला सुद्धा करून द्यायला हवा. त्याचबरोबर आता ताई बोलल्या त्याप्रमाणे की प्रत्येकामध्ये सुप्त गुण आहेत आणि ते उभारण्याचे काम आम्हाला या माध्यमातून करायचं आहे.
हं.
तर स्वामिनी फाउंडेशन हे जे आहे तर सुरुवातीला लेवा सखी घे भरारी यातनं आम्ही पुढे आलो हे मी सांगितलंच.
हो.
तर आतासुद्धा जरी स्वामिनी फाउंडेशनचा एक स्वतंत्र असं मंडळ असलं, म्हणजे स्वतंत्र संस्था आहे आणि संस्थेचे सगळे डायरेक्टर्स आहेत, त्याचप्रमाणे महिलांमधील नेतृत्व शक्तीला अजून वाव मिळावा आणि ती विकसित व्हावी यासाठी आम्ही लेवासखी घे भरारी हे नावही कायम ठेवलेलं आहे आणि स्वामिनी फाउंडेशनच्या अंतर्गत हे मंडळ काम करत असतं आणि त्यांची स्वतंत्र अशी बॉडी आहे आणि त्यामध्ये सगळे पदाधिकारी आहेत, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांना आपल्याला एक पद देता येतं आणि पद दिल्यावर त्या पदाची जबाबदारी त्यांनी कशी पार पाडावी याबद्दलचा विचार त्या स्वतः करतात आणि स्वतः त्यांच्यामधील गुण हे त्यामुळे विकसित होतात.
हं. हं. हं.
आता या स्वामिनी फाउंडेशनमध्ये आमच्या कोणीही असं लहान मोठा, जसं की श्रीमंत गरीब अशा प्रकारचा कुठलाही भेदभाव आम्ही करत नाही.
हो. बरं. आणि त्यातले आपले कलागुण त्यांनी विकसित करावे, त्यांना व्यासपीठ मिळावं.
हो, तर त्यासाठी. आणि आता एक गंमत सांगते तुम्हाला की आम्ही कार्यक्रमांचे अध्यक्षसुद्धा अशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने निवडतो.
हं.
म्हणजे जसं आता एखादा कार्यक्रम आहे, मग आम्ही एंट्री घेत असतो, तर त्या एंट्रीजवळच चिठ्ठ्या ठेवलेल्या असतात. त्या चिठ्ठीवर आपलं नाव लिहावं आणि तिथल्या बाऊलमध्ये टाकायचं.
बरं.
मग ज्यावेळेस कार्यक्रमाची सुरुवात होते त्यावेळेस हा बाऊल समोर आणला जातो. त्यातनं एक छोटं मुलं एखादी चिठ्ठी काढतं आणि ती ज्या व्यक्तीच्या नावाची निघेल, ज्या महिलेच्या नावाची निघेल, ती त्या कार्यक्रमाची अध्यक्ष. म्हणजे असं, कारण प्रत्येकालाच वाटतं की मला सुद्धा स्टेज मिळालं पाहिजे, मी पण कधीतरी इथे बसले पाहिजे.
हो.
तर मग म्हणूनच आमचा हा एक प्रयत्न आहे की प्रत्येकाला संधी द्यावी आणि ज्यावेळेस ही संधी त्या चिठ्ठीद्वारे त्यांना उपलब्ध करून दिली जाते त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरील समाधान आम्हाला खूप आनंद देऊन जातं. आणि तसंच मला सांगायला अत्यंत आनंदसुद्धा वाटतोय की नुकताच यावर्षी खानदेश महोत्सवमध्ये स्वामिनी फाउंडेशनला पुरस्कार मिळाला आणि या गोष्टीचा मला खरं तर खूप अभिमान आहे आणि माझ्यासोबत काम करणाऱ्या सर्व मैत्रिणींबद्दलही मला खूप अभिमान वाटतो, कारण त्यांच्या सर्वांच्या सहकार्यानेच आम्ही हे सगळं काम करू शकत असतो.
वाह!
कारण कुठलंही काम हे कोण्या एकीने होत नाही किंवा एकीच्या काम प्रयत्नांनी होत नाही किंवा स्वतःचेच विचार आपण पुढे रेटले तर तसं होत नाही.
हं. हो.
सर्वांच्या विचारांनी चालूनच कुठलंही कार्य होत असतं.
आणि या ग्रुपमार्फत म्हणजे या संस्थेमार्फत मग तुम्ही कुठले कुठले कार्यक्रम राबवतात का?
हो हो, खूपच.
त्याबद्दल आम्हाला सांगा.
एक तर दर महिन्याला आमची एक भिशी असते, ती शंभर ते दीडशे महिलांची असते आणि त्यावेळेस भिशीच्या वेळेस सगळ्यांनी एकत्र येणं हा एक आमचा उद्देश असतो, पैसे जमा करणं हा नाही.
हं.
आणि स्वामिनी फाउंडेशनच्या तर्फे महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी अनेक प्रकारचे कार्यक्रम आपण राबवत असतो. तर समाजातील महिलांच्या एकत्रीकरणाच्या दृष्टीने पावसाळी सहल, हिवाळी सहल, कोजागिरी, गुढीपाडवा हळदी कुंकू तसेच भरीत पार्टी किंवा वेगवेगळ्या पार्ट्यांचे आयोजन करून महिलांना एकत्र केले जाते आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी काहीतरी प्रबोधन होईल अशा प्रकारचा एखादा कार्यक्रम ठेवण्यात येत असतो.
हं.
तसेच त्यावेळेस आपण समाजामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या ज्या महिला आहेत त्याचप्रमाणे काही सन्मान त्यांचे केले जातात त्या महिलांचे आणि काही यश मिळवलेली मुलं मुली असतात, प्रावीण्य मिळवतात कुठे खेळात वगैरे, तर अशांचा सुद्धा सत्कार त्यावेळेस केला जातो, त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी.
हं. हो.
आता आपण बघतो आहे की सायबर गुन्हेगारीचं प्रमाण फार वाढतं आहे, तर म्हणूनच सायबर सुरक्षेबद्दल प्रशिक्षणाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित केला होता.
हो.
सर्वात महत्त्वाचं काम स्वामिनी फाउंडेशन करते ते म्हणजे ढासळती जी कुटुंब व्यवस्था आपण समाजामध्ये बघतो आहे तर त्यासाठी आपण काम करत असतो आणि यासाठी कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता किंवा त्याचा कुठलाही गवगवा न करता समुपदेशन आणि मार्गदर्शनाचे काम स्वामिनी फाउंडेशनच्या काही महिलांची टीम ही करत असते आणि याबाबत पूर्णतः गोपनीयता बाळगली जाते. आमच्याकडे आमच्या या संस्थेमध्ये काही महिला ज्यांनी काउन्सिलिंगचे डिप्लोमासुद्धा केलेले आहेत तर त्या हे काम करत असतात. आता म्हणजे या संस्कारांचाच एक भाग जो आहे तर म्हणूनच आम्ही एक कोरोना काळामध्ये दहा ते पंचवीस या वयोगटातील मुलींसाठी एक राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केली होती. स्पर्धेचं नाव होतं संस्कृती संस्कार वक्तृत्व स्पर्धा.
हं.
तर विषय या स्पर्धेचा होता की भारताच्या वैदिक काळापासून तर आतापर्यंतच्या काळात ज्या थोर महिला आपल्या देशामध्ये होऊन गेलेल्या आहेत तर त्यांच्या चरित्रांचा अभ्यास करून आपल्याला हे वक्तृत्व द्यायचं होतं त्या मुलींना,
आणि तो वारसाही पुढे न्यायचा आहे आपल्याला.
तो वारसा पुढे न्यायचा आहे. तर ही स्पर्धा तीन टप्प्यांमध्ये घेण्यात आली. या स्पर्धेला सुद्धा त्यावेळेस खूप प्रचंड प्र प्रमाणामध्ये उत्स्फूर्त सहभाग लाभला होता. आता या स्पर्धेचा उद्देश आमचा असा होता की समाजातील मुलींनी यातून या गोष्टीची शिकवण घ्यावी की आपल्या भारतामध्ये ज्या महान स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी अडचणींचा त्यांनी सामना केलेला आहे, तर त्यांनी त्या अडचणींचा सामना करत स्वतःचं थोरपण टिकवलेलं आहे. तर आपल्या या मुलींनी सुद्धा आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींचा सामना करून संसार सांभाळून स्वतःची सहनशीलता आणि स्वतःचे कर्तृत्व त्यांनी सिद्ध करायचे आहे आणि ही त्यांना शिकवण मिळावी, त्याचबरोबर त्यांचं वक्तृत्व प्रभावी व्हावं, त्यांना स्टेज डेअरिंग यावं, या सगळ्या त्यांचा आत्मविश्वास वाढावा.
हो. त्यांचा आत्मविश्वास वाढावा.
तर स्पर्धा चालू असताना त्या दरम्यानच्या काळामध्ये त्या कुठे चुकत आहेत यासाठी सुद्धा आम्ही मार्गदर्शन त्यांना केलं होतं.
बरं.
म्हणजे त्यांनी जास्तीत जास्त प्रभावी वक्तृत्व त्यांचं व्हावं, त्यांचे गुण जास्तीत जास्त विकसित व्हावं. त्याचबरोबर कोरोना काळाने तसं पाहिलं तर बऱ्याच संधी दिलेल्या आहेत काम करण्याच्या.
हं.
तर कोरोना काळामध्ये ना वेळेची ती गरज होती, काळाची गरज होती, मग त्यामुळे असे स्टोअरचे व्हॉट्सॲपचे ग्रुप बनवण्यात आले. आम्ही ते ग्रुप्स बनवले ज्याला साधारणपणे तीन हजारच्या वर महिला जॉईन झालेल्या होत्या.
हं.
त्यावेळेस या ग्रुप्सच्या माध्यमातून खरेदी आणि विक्री करून वस्तू ह्या घरपोच पोहोचवल्या जात होत्या.
म्हणजे तुम्ही आता जी माहिती सांगतायत मॅडम, मग याच्यामध्ये रोजगाराचाही विचार केला जातो का? महिलांना रोजगार मिळावा, त्यांचे काही सुप्त कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यासाठी काही व्यासपीठ निर्माण करून दिला जातं तुमच्या संस्थेमार्फत?
बरोबर. हो हो हो, करून दिला आम्ही. आता जसं की आम्ही हे जे स्टोअरचे ग्रुप्स तयार केलेले होते, तर या महिलांना व्यवसायाला अजून संधी मिळावी, त्यांचा व्यवसाय हा विकसित व्हावा, तर यासाठी आम्ही प्रदर्शन आयोजित केलं.
हं. बरं.
आणि दरवर्षी हे प्रदर्शन वर्षातून दोन वेळा असतं. आता नंतर आम्ही एक वेळा घेतलं ते, तर असं वर्षातून दोन वेळा आम्ही ते आयोजित करत असतो.
हं.
त्यामध्ये महिलांना कमीत कमी दरामध्ये स्टॉल उपलब्ध करून दिले जातात आणि त्यांनी त्यांच्या व्यवसायाची जाहिरात करावी, म्हणजे त्यामुळे त्यांच्या व्यवसायाची जाहिरातही होते आणि त्यांना ते एक व्यवसाय करण्याची चांगली संधीसुद्धा मिळत असते.
हो. संधी प्राप्त होते.
आता त्यांच्या या उपक्रमाला इतका प्रतिसाद आम्हाला लाभला की तर या समाजाने एक मोठ्या भव्य एक्स्पोचं आयोजन सागर पार्कला केलं होतं दोन वर्षापूर्वी.
बरं.
तर यामध्ये सुद्धा आमच्या मंडळाचा उत्स्फूर्त असा सक्रिय सहभाग होता. आता त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये डेली नीड म्हणता येईल आपल्याला, अशा प्रकारची एक गरज होती, ती म्हणजे भाजीपाला.
हो.
कारण आपण त्यावेळेस त्यासाठी सुद्धा बाहेर जाऊ शकत नव्हतो. मग म्हणून आम्ही त्यावेळेस व्हेज बास्केट हा एक उपक्रम सुरू केला. तर याद्वारे भाजीपाला, फळे घरपोच दिली जात होती. आणि यासाठी पद्धत अशी होती की ग्राहकांनी आमचे जे प्रतिनिधी आहेत, म्हणजे आमच्या सखीच, तर यांच्याकडे आपली ऑर्डर द्यायची आणि मग त्याप्रमाणे ऑर्डर तयार करून आमचा प्रतिनिधी त्यांच्याकडे ती घरपोच पोचवायचा.
हं, हं.
तर त्या उपक्रमाला आम्हाला खूपच प्रचंड प्रतिसाद मिळाला. अजून एक गोष्ट आम्ही करतो, ती म्हणजे समाजाची उन्नती व्हावी या दृष्टीने उदयोन्मुख जे उद्योजक आहेत तर यांच्यासाठी ग्रो विथ स्वामिनी हा एक कार्यक्रम आम्ही सुरू केलेला आहे.
हं, हं. बरं.
तर हा कार्यक्रम ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येतो आणि यामध्ये तरुण उद्योजकांचा परिचय करून देण्यात येतो. आता आज आपण बघतो की समाजामध्ये की जे व्यवसायाकडे तरुण फारसे वळत नाही, तर त्याला कारणही असे आहेत की समाजामध्ये उद्योजक असलेल्या मुलांना विवाहासाठी नापसंती दर्शवली जाते, त्यांच्यावर अविश्वास दाखवला जातो. इतकंच नाही तर त्यांचे पालकसुद्धा ते व्यवसाय करता आहेत तर त्या त्यांच्या यशस्वीतेबाबत ते साशंक असतात.
अगदी बरोबर.
तर मग त्यासाठी मग या तरुणांनी त्यांच्या उद्योगामध्ये केवढी भरारी मारलेली आहे या गोष्टीची माहिती समाजातील सर्व स्तरातील लोकांना व्हावी आणि तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी तसेच समाजातील या तरुण उद्योजकांचा समाजाला परिचय व्हावा या हेतूने महिन्याच्या तिसऱ्या शनिवारी रात्री हा वेबिनार आयोजित केला जात असतो आणि त्याद्वारे या तरुणांची व त्यांच्या व्यवसायाची समाजाला माहिती मिळत असते.
हं. बरं.
त्यांच्या व्यवसायाला यामुळे गती मिळत असते. आणि यासाठी सुद्धा त्या तरुणांकडून फाउंडेशन कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारत नाही. या सगळ्या जबाबदाऱ्या माझ्या मैत्रिणी त्या स्वतः करत असतात.
हं.
अनेक कार्यक्रम आमचं मंडळ हे महिनाभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेत असतं. Thank you,
तुमच्यासाठी का होईना, तरुण लोकांसाठी, तरुण पिढीसाठी एक उद्योजक म्हणून त्यांना तुम्ही उद म्हणून त्यांना तयार करत आहात. खूप छान कार्य करता तुम्ही या संस्थेमार्फत. आता कामिनीताई, आम्हाला सांगा की या तुमच्या संस्थेमार्फत महिलांना आपण जोडतात, महिलांना
thank you.
बरोबर.
समाविष्ट करतात. मग आज महिलेचा आरोग्याचा प्रश्न, त्याविषयी काय सांगाल?
ॲक्च्युली आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काळात महिला ज्या होत्या त्या घरची कामं स्वतःच करत होत्या, त्यामुळे त्यांचे जे व्यायाम जो आहे तो घरच्या कामामध्येच होत होता.
हो.
पण आता जीवनशैली बदलली आहे आणि आजच्या काळात महिला ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करत आहे. किंबहुना मी तर म्हणेल की काही महिला या पुरुषांपेक्षा जास्त काम करत असतात आणि त्या एकाच वेळी बाहेरची आणि घराची जबाबदारी बखूबी निभावत असतात.
हं.
ती एका वेळी दहा आघाड्यांवर काम करत असते आणि हे करत असताना बहुतांश महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्षही करतात, व्यायाम करत नाही आणि मग त्यांना पुढे जाऊन शारीरिक आणि मानसिक व्याधींना सामोरे जावे लागते.
हं.
आता जसं आपण म्हणतो की एक शिकलेली आई घराघराला पुढे नेई, त्याचप्रमाणे व्यायाम करणारी आईमुळे सगळ्या घराला व्यायामाची सवय लागेल असं मला वाटते.
हो. हं.
आणि महिलांना त्यांचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी चालणे, पळणे, सायकलिंग, स्विमिंग किंवा योगा यापैकी कोणता तरी एक व्यायाम करणे आवश्यक आहे. आणि म्हणूनच स्वामिनी फाउंडेशनतर्फे दरवर्षी आम्ही जानेवारी महिन्यामध्ये महिलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन करत असतो, जसे की चालणे, पळणे, सायकलिंग, दोरी उड्या, सूर्यनमस्कार वगैरे.
हं.
आणि यात मला सांगायला खूप आनंद होईल की याच्यात अठरा वर्षापासून ते जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या महिला याच्यात पार्टिसिपेट करत असतात आणि ग्रामीण भागातून सुद्धा यात पार्टिसिपेट करायला महिला मुली येत असतात.
वाह! हं.
ह्या दरवर्षी आम्ही जवळजवळ एक दीड महिन्याआधी डिक्लेअर करतो ह्या कॉम्पिटिशन्स आणि त्या डिक्लेअर केल्या की ते मग त्याच्यात क्रम बक्षीसही देण्यात येतात.
हं. हो.
त्यामुळे बक्षिसं मिळण्यासाठी म्हणून प्रॅक्टिसही करतात. तर महिला दीड महिन्यापासून ती प्रॅक्टिस सुरू करतात. आणि आपण म्हणतो की जसं एखादी सवय जर आपल्याला लागायची असेल तर कुठलीही गोष्ट तुम्ही एकवीस दिवस जर केली तर ती तुम्हाला अंगवळणी पडते. आणि यातनंही आम्हाला एक दिसून आलं की ह्या कॉम्पिटिशन्समुळे बऱ्याचशा जणी व्यायामाकडे वळलेल्या आहेत आणि त्यांचं आरोग्य ते सुधारण्याच्या दृष्टीने त्या प्रयत्न करत आहेत.
हं.
त्याचप्रमाणे आम्ही वर्षभरातनं आमच्याकडे काही डॉक्टर्स महिला पण आहेत की त्यांच्या थ्रू आम्ही त्यांनी आरोग्याची काळजी कशी घेतली पाहिजे त्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम पण अरेंज करत असतो.
बरं.
जसं महिलांना कर्करोग तपासणी शिबिर, थॅलेसेमियाग्रस्त मुलांसाठी रक्तदान शिबिराचे आयोजन आणि प्रत्येक ऋतूमध्ये महिलांनी काय काळजी घेतली पाहिजे यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन करत असतो. त्यात पंचकर्म वगैरेचे महत्त्व काय आहे, व्यायामाचं महत्त्व काय आहे, हे सगळं आम्ही त्यांना त्या वेगवेगळ्या कार्यक्रमातनं समजून देत असतो.
हं. सांगत असतात.
हो.
आयोजन करतात स्पर्धांचं. आपण या संस्थेमार्फत काही आरोग्यविषयक शिबिरांचं पण आयोजन करतात का?
शिबिराचं देखील आयोजन, आता रक्तदान शिबिर घेतलं होतं, नंतर योगाचं पण एक दोन तीन दिवसाचं शिबिर आम्ही आयोजित करतो.
हं. बरं.
असे वेगवेगळे आयोजन करत असतो. आता डोळ्यांचं डोळे तपासणीचं शिबिर आम्ही आयोजन केलं आहे.
हं. काही योग शिबिर असतात त्यामध्ये?
योग शिबिर पण आयोजित करतो.
आमच्याकडे म्हणजे योगाचार्यसुद्धा आहेत.
हं.
योगाचार्य चित्रा महाजन आहेत, अजून डॉक्टर भावना चौधरी ह्या आयुर्वेदिकच आहेत, डॉक्टर आहेत.
हं.
आणि त्यामुळे त्या एक सेट करत असतात की कुठला कार्यक्रम कधी घ्यायचा.
हो.
अशा प्रकारे कार्यक्रम घेत असतो आणि त्यांचं मार्गदर्शन नेहमी लाभत असतं.
आपल्या महिलांना काय सांगाल तुम्ही आरोग्याविषयी?
आरोग्याविषयी मला त्यांना एकच सांगणं राहील की आपण नॉर्मली आता बघा, आताचा ट्रेंड असा आहे की जिममध्ये जाऊन व्यायाम करायचा असतो, पण जर मोकळ्या वातावरणात जर त्यांनी व्यायाम केला तर व्यायाम केल्याने त्यांचं मेडिटेशन होईल.
हं.
मेडिटेशन केल्यासारखं होतं बाहेर व्यायाम केल्याने, ध्यानधारणा होते.
हो, ध्यानधारणा.
आणि भारतात जवळजवळ आठ टक्के लोकांना मानसिक त्रास आहे आणि सगळेच जण उपचारासाठी जात नाही. तर व्यायामाने मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. त्यामुळे मला असं वाटतं त्यांनी व्यायाम हा रेग्युलर करायला पाहिजे आणि व्यायाम केल्याने शरीराचे स्नायूंना बळकटी पण येत असते.
हो.
व्यायाम हा कोणत्याही वयामध्ये करता येतो, म्हणजे असं नाही आहे की बुवा मी आता सत्तरीला आली आहे व्यायाम नाही करायला पाहिजे वगैरे.
हं, हं.
कुठल्याही वयामध्ये तुम्ही व्यायाम करू शकताय. आणि महिलांसाठी तर मी स्पेसिफिक सांगेल की वयाच्या चाळीशी नंतर आपल्याला मोनोपॉज येत असतो, तर त्यावेळेस म महिलेची मानसिक आणि शारीरिक ह्या दोघींची स्थिती फार चेंज असते.
हो.
जर त्यांनी ह्या पिरियडमध्ये म्हणजे जर सुरू केली एक्सरसाइज तर त्यांना त्या मानसिक त्रासातनं बाहेर निघण्याला खूप जास्त मदत होते व्यायामाची.
हं.
त्याच्यात त्यांनी मेडिटेशन करावं, योगा करावा, कुठेतरी वॉकला जावं, ह्या एक्सरसाइज जर केल्या ना तर त्यांना फायदा होऊ शकतो. व्यायामामुळे काय होतं, शरीरातले हॅपी हार्मोन्स क्रिएट होतात, त्यामुळे त्यांना नेहमी आनंदी राहणं, समाधानी राहिल्यासारखं वाटतं जर एक्सरसाइज केली तर.
हो.
आणि मानसिक आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर मला असं वाटतं सायकलिंग हा उत्तम पर्याय आहे. कारण की चालणं, फिरणं, चालणं किंवा पळणं याला तुम्हाला काहीतरी लिमिटेशन्स असतात की तुम्ही इतक्या किलोमीटरपर्यंतच करू शकता किंवा इतके तास तुम्ही करू शकता.
हं.
सायकलिंग जर करायची झाली तर तुम्ही ती तासन तास करू शकता, त्याला वेळेचं बंधन नाही आहे. आणि जसं आता वाढत्या वयानुसार बऱ्याच जणांचे आपण बघतो की गुडघ्याचे प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत, तर गुडघ्याच्या प्रॉब्लेमसाठी सायकलिंग हा सगळ्यात बेस्ट पर्याय आहे की इवन डॉक्टरसुद्धा सजेस्ट करतात की तुम्ही सायकलिंग करा म्हणून.
हो. हं.
तर त्यांनी ते करावं. आणि आठवड्यातलं माझं असं म्हणणं आहे की त्यांनी नाही सात दिवस पण आठवड्यातलं तीन ते पाच दिवस जरी एक्सरसाइज केली ना तरी ती त्यांच्यासाठी फायदेशीर असू शकते. तर माझं सगळ्या महिलांना आव्हान आहे की तुम्ही एका वेळेस दहा दगडांवर पाय ठेवून कामं करत असतात आणि आयुष्यात आपले शेवटपर्यंत जी काय आपल्याला साथ देत असते ते फक्त आपलं शरीर असतं. तर आता जर आपण आपल्या शरीराची काळजी घेतली तरच ते आपल्याला म्हातारपणात तर आपल्याला साथ देणार आहे.
तर सगळ्यांनी नक्की आपल्या शरीराची काळजी घ्या असं माझं सगळ्या मैत्रिणींना सांगणं राहील.
नक्कीच. जेव्हा कामिनीताई, भारतीताई तुमच्यासोबत जोडल्या गेला तेव्हा त्यांची मदत तुम्हाला हा ग्रुप जोडताना, कार्यक्रम राबवताना कशी झाली?
कामिनीताईची मला खूप महत्त्वाची मदत झालेली आहे आणि त्यामुळे काय झालं माहिती का, आधीपासून आम्ही हा वॉक फॉर हेल्थचा, रन फॉर हेल्थ हा कार्यक्रम आम्ही घेतच होतो.
हं.
परंतु तीन वर्षापूर्वी जेव्हा ताई मला भेटल्या, त्यासुद्धा त्यांच्या सायकलच्या माध्यमातूनच आमची भेट झाली. मी त्यांचं अभिनंदन केलं, मला ग्रुपला आले त्या आले त्यांचे फोटो वगैरे, तर मी त्या मला भेटल्या एका कार्यक्रमात, त्यांचं अभिनंदन केलं.
बरं. हं.
ही आमची पहिली भेट होती आणि तिथूनच मग आमची ओळख झाली पूर्ण. आणि ते आमचा लगेचच कार्यक्रम आला होता हा पुढच्या महिन्यामध्ये, जानेवारीमध्ये.
हं, हं.
ताईंशी मी बोलले आणि ही संपूर्ण जबाबदारी मी त्यांना दिली की या प्रोजेक्टच्या हेड तुम्ही. आणि त्यांनी खूप महिलांना जोडलं. त्यांनी हा कार्यक्रम सुंदर असा त्यांनी केला, म्हणजे छान सादरीकरण केलं त्यांनी त्याचं, सगळी जबाबदारी त्यांनी पार पाडली.
हं.
आणि त्यांच्याकडून त्या या क्षेत्रात असल्यामुळे काय झालं की त्यांना खूप गोष्टी माहिती होत्या, ज्या की आम्ही सगळ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आहोत, त्यामुळे त्यांना जास्त माहिती खेळाविषयी, त्यामुळे त्यांच्या ओळखीसुद्धा जास्त, म्हणून त्यांनी त्या माध्यमातून त्यांनी ते काम केलं आणि हा प्रोजेक्ट त्यांनी अगदी यशस्वीरित्या पार पाडला.
हं. हो. आरोग्याविषयी त्यांना जास्त.
त्याबद्दल त्यांचं तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. म्हणजे मी स्वतःसुद्धा मला खूप वाटतं की त्यांच्याकडनं मी सायकल शिकावी. मी इतरांनासुद्धा सांगत असते की आपण सायकलीचं शिबिर घेऊया आणि त्यामधनं आपण सगळ्याजणी शिकूया.
नक्कीच. छान व्यायाम आहे सायकल चालवणं म्हणजे. आता कामिनीताई, तुम्ही ह्या ग्रुपशी जोडल्या गेल्या, या संस्थेशी जोडल्या गेल्या, तुमची मदत काय झाली किंवा त्यांच्याकडनं तुम्हाला काय मदत मिळाली?
मी जेव्हा ह्या ग्रुपला जॉईन झाले तेव्हा जसं ताईंनी सांगितलं की एक महिन्यातच आमचा हा कार्यक्रम होता वॉक फॉर हेल्थचा, तर तो कार्यक्रम त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला हा पूर्णपणे आता तुम्ही त्याच्या प्रोजेक्ट हेड आहात आणि तुम्हालाच पूर्ण करायचं आहे, तर तो मी पूर्ण केला.
हं. हं.
पहिले तो कार्यक्रम झाल्यानंतर तो माझ्याशी रिलेटेड होता, त्यामुळे मला खूप आनंद झाला की चला आपल्याला आपल्या फील्डशी रिलेटेड काम मिळालं आहे.
हं, हं. हो.
आणि मग नंतर मी जेव्हा बाकीचे कार्यक्रम बघत गेली तेव्हा प्रत्येक वेळेस मी बघितलं की ह्या संस्थेमध्ये प्रत्येकाला त्यांचे गुणांना वाव देण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं. मग त्यात डान्स असो, आता आम्ही डान्स करतो, नाटिका करतो, ज्यांच्यामध्ये जे गुण आहेत ते तिथे त्यांना वाव दिला जातो.
बरं.
आणि मला आनंद आहे की माझ्यामध्ये काही गुण आहेत जे मी समाजाप्रती माझं काहीतरी देणं लागतं ते देण्यासाठी म्हणून मला ताईंनी मला या त्यांच्या ह्या ग्रुपमध्ये समाविष्ट करून घेतलं.
नक्कीच. ताई, आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न मी तुम्हा दोघींना विचारते की आपल्या मैत्रिणी यांच्यासाठी आपण काय सांगाल?
माणूस म्हणून आपण जन्माला आल्यावर आपल्यावर ऋण असतात काही, जसं देवऋण असतं, पितृऋण असतं, यासोबतच आपल्यावर समाजाचं सुद्धा ऋण असतं.
हो.
तर संघशक्ती कलयुग, तर यानुसार कलियुगामध्ये संघशक्ती खूप महत्त्वाची ठरणार आहे.
हं.
महत्त्वाचं कामही करणार आहे. तर म्हणून मी असं सांगेल सगळ्या महिलांना की संघटित व्हा, काम करा आणि पूर्वजांनी जे आपल्याला दिलेले संस्कार आहे ते विसरू नका. मर्यादेने जीवन जगा आणि जगण्यातली मर्यादा न सोडता जीवनाचा आनंद घ्या.
कामिनीताई, आपण काय सांगाल?
ताईंनी ऑलरेडी सगळं सांगितलेलंच आहे. प्लस त्याबरोबर त्यांनी स्वतःसाठी वेळ देणं फार गरजेचं आहे. तर स्वतःसाठी वेळ काढा, पंचेचाळीस मिनटं तरी स्वतःसाठी वेळ काढून तुम्ही तुमच्या तब्येतीसाठी म्हणून व्यायाम करा. तुम्ही व्यायाम केला तर तुम्ही चांगल्या राहणार, तर तुमच्या फॅमिलीला त्याचा नक्कीच फायदा होईल.
खूप छान मॅडम, तुम्ही संदेशही मैत्रिणींना आरोग्याचा संदेश दिलेला आहे. संघटित व्हा, आजच्या काळाची ती खरंच गरज आहे. संस्थेमार्फत सुद्धा तुम्ही छान छान कार्यक्रम घेत असतात, राबवत असतात. आपल्या संस्थेविषयी आपण खूप छान माहिती दिली, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे मी आपणा दोघींचे खूप खूप आभार मानते.
आपले खूप आभारी आहोत.
थांबूयात, धन्यवाद. मैत्रिणींनो, आत्ताच आपण सामाजिक कार्य करणाऱ्या स्वामिनी फाउंडेशनच्या सदस्या ॲडव्होकेट भारती ढाके आणि कामिनी धांडे यांच्याशी सारिका दांडगे यांनी साधलेला संवाद ऐक. श्रोते हो मैत्रिणींनो, नमस्कार. AKASHVANI JALGAON निर्मित वनिता मंडळ या कार्यक्रमात मी आपली सखी सारिका दांडगे, कार्यक्रमाचे सादरकर्ते विजय भुयार यांच्यासह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या आपल्या वनिता मंडळ या कार्यक्रमात आपण ऐकणार आहात सुरुवातीला सामाजिक कार्य करणाऱ्या.